सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. हॅलो, हाय, नमस्कार, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. मी सुरेखा, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला Navratri Vishesh mahiti सांगणार आहे, जसे की Navratri किती ते किती तारखेपर्यंत आहे, नवरात्रीमध्ये नऊ देवीचे स्वरूप, नऊ नऊ दिवसाचे नऊ नैवेद्य, नऊ दिवसाचे नऊ माळा जे आपण घटाला अर्पित करतो नऊ दिवस. हे तर आपल्या एक श्रद्धेचा भाग आहे की आपण कशी सेवा करतो. तुम्हाला जसं हवे तशी तुम्ही सेवा करू शकता. नऊ दिवसामध्ये आपण देवीला एवढं आपण घट मांडतो, तिची मनाभावाने आपण तिची सेवा करतो. ते तिला साधं आपण असं फूल वाहलं, साखर जरी वाहली तरी ती प्रसन्न होते, तरी ती स्वीकार करते आणि सदैव आपल्या पाठीशी असते. तर नऊ दिवस आपण कशी सेवा करायची, कुठले नैवेद्य अर्पण करायचे, जसे की मी मी कशी सेवा करते ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला वळूया माझ्या चला वळूया व्हिडिओकडे. तर पंचवीसमधली जी घटस्थापना आहे ती बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे, तर दोन ऑक्टोंबरपर्यंत आहे. तोपर्यंत आपल्याला उपवास धरायचा आहे बावीस ऑक्टोंबरपर्यंत. आणि घटस्थापना जो मुहूर्त आहे, ज्या कालावधीमध्ये शुभ असं मानलं जाते घटस्थापना केलेलं, तो जो मुहूर्त आहे बावीस तारखेला, बावीस सप्टेंबरला सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी चालू होतोय आणि आठ वाजून सहा मिनिटांनी तो संपतोय मुहूर्त. आणि त्याच्यानंतरचा जो कालावधी आहे, जो अभिजित मुहूर्त त्याला असं म्हटले जाते, ज्याला शुभ मुहूर्तामध्ये जमत नाही त्याने अभिजित मुहूर्तामध्ये घटस्थापना करायची. ते अकरा वाजून अकरा वाजून एकोणचा एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होतोय आणि बारा वाजून अडतीस मिनिटांनी खतम होतोय. तर तुम्ही या कालावधीमध्ये अभिजित मुहूर्तामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. ज्यांना सकाळचं जमत नाही त्यांनी या कालावधीत करावे. तर आता आपण बघूया नऊ दिवसाचे नऊ देवीचे स्वरूप. तर पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची उपासना केली जाते, त्याच्याने ध्येय आणि ज्ञान वाढते. दुसऱ्या माळीला देवी ब्रह्मचारिणीची उपासना केली जाते, त्याच्याने स्वयं आणि आत्मविश्वास वाढते. तिसऱ्या माळीला देवी चंद्रघंटेची उपासना केली जाते, त्याच्याने भक्ती वाढते आणि भक्तियुक्त जीवन बनते. चौथ्या दे चौथ्या माळीला देवी कुष्मांडाची उपासना केली जाते, त्याच्याने आनंद आणि आरोग्ययुक्त जीवन बनते. पाचव्या माळीला देवी स्कंदमातेची उपासना केली जाते, त्याच्याने प्रेम आणि मातृत्व वाढते.
सहाव्या माळीला देवी कात्यायनीची उपासना केली जाते, त्याच्याने आत्मविश्वास वाढते. सातव्या माळीला देवी कालरात्रीची उपासना केली जाते, त्याच्याने भक्ती वाढते आणि नकारात्मक शक्ती दूर होते. आठव्या माळीला देवी महागौरीची उपासना केली जाते, त्याच्याने आत्मविश्वास वाढतो वाढते आणि उन्नती होते. उपासना केली जाते, त्याच्याने यश, ज्ञान आणि समृद्धी वाढते. हे आहे आपले नऊ दिवसाचे नऊ देवीचे स्वरूप आणि ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या माळीला तुपाचा नैवेद्य दाखवला जातो, दुसऱ्या माळीला साखरेचा नैवेद्य दाखवला जातो, तिसऱ्या माळीला दुधाचा नैवेद्य दाखवला जातो आणि चौथ्या माळीला मिठाई, असं दुधाची मिठाई वगैरे दाखवू शकतो. आणि पाचव्या माळीला केळीचा नैवेद्य दाखवला जातो, सहाव्या माळीला मधाचा नैवेद्य दाखवला जातो आणि सातव्या माळीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. आठव्या माळीला देवीला नारळ अर्पण करायचं असते आणि नवव्या माळीला आपण तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. त्याच्या व्यतिरिक्त हा आपला श्रद्धेचा भाग आहे. तुम्ही साखर, दूध, खडीसाखर, दूध वगैरे. तसेच आता आपण देवीला नऊ दिवसामध्ये नऊ माळा जे अर्पण करतो घटावरती ते बघणार आहोत. तर पहिल्या माळीला आपण पिवळ्या फुलांची किंवा नागिलीच्या पाण्याची माळ अर्पण करू शकतो. दुसऱ्या माळीला आपण पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करू शकतो. तिसऱ्या माळीला आपण निळ्या फुलांची माळ अर्पण करू शकतो, गोकर्णी सारखे. आणि चौथ्या माळीला आपण केशरी फुलांची माळ अर्पण करायची असते. आणि पाचव्या माळीला आपण बेलां बेलांची माळ अर्पण करायची असते, नाहीतर कुमकुम अर्पण करायचं असते. आणि सहाव्या माळीला सहाव्या माळीला कर्दळीच्या फुलाची माळा अर्पण करायची असते आणि सातव्या माळीला झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करायची असते. आठव्या माळीला कमळ नाहीतर जास्वंदाच्या फुलांची माळ अर्पण करायची असते आणि नवव्या माळीला कुमकुम अर्चन करायचं असते, नाहीतर तुम्ही नवव्या माळीला नागिलीच्या पानाची माळ पण अर्पण करू शकता. हे नऊ दिवसा जसं योग्य वाटते तसं तुम्ही करायचं. मी अशी सेवा करत असते नऊ दिवस, ह्या नऊ माळी मी अर्पण करत असते. ज्या दिवशी मला त्या कलरचे फुलं किंवा गोकर्णी वगैरे नाही भेटत त्या दिवशी मग मी नागिलीच्याच पानाची माळ अर्पण करते घटाला. असा अशी मी सेवा करते नवरात्रीमध्ये.
अशी आदिशक्ती ती छोट्या ना छोट्या स्वरूपामध्ये आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये आता घट बसलेला आहे. तर सगळ्यांच्या घरामध्ये ती सूक्ष्मच्या सूक्ष्म रूपामध्ये असेलच. तर तिची आपण सेवा करावी चांगल्या प्रकारे. आपण तिला नऊ दिवस ती जशी आपण मनो जशी आपली वेडीवाकडी सेवा ती स्वीकारेल आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. तर सगळ्यांनी यावर्षी घट बसवावे आपल्या आपल्या रीतिरिवाजानुसार. आणि सगळ्यांनी आधी माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि चला भेटूया अशाच आपल्या दिनचर्यामध्ये उपयुक्त पडणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.